नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आपण अँकलेट तयार करणार आहोत आणि अँकलेट तयार करण्याचं म्हणजे कस्टमर आपल्याकडे खरेदीला नवीन आलं होतं, पण त्यांना ते महाग पडत होतं. तर त्यांनी जे मोडीला आणलं होतं ते त्यांचं पहिलं जुनं अँकलेट होतं, त्याचे काही चांदीचे मणी आणि कडी ही शिल्लक होते. तर मी त्यांना म्हणलं की तुम्हाला मी त्याचे नवीन बनवून देऊ शकतो. तर त्यानंतर त्यांनी मला काही साहित्य आणून दिलं, मी त्यांना सांगितलं ते, आणि ते मी तुम्हाला दाखवतो. तर हे क्रिस्टलचे मणी आणून दिलेत, ह्यात मोठे मणी आहेत, हे बारीक मणी आहेत, हा दृष्ट मणी आणि हा दोरा, काळा दोरा. तर ते आपल्याला पहिले त्यांचं चांदीचे कडी, हे एका साईडचे साखळी आणि हे मणी चांदीचे. तर आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते सगळं तर साहित्य आलेलं आहे. हे मी <laughs> गाठवण्यासाठी जुगाड लावलेला आहे ताराचा. तर हे तुम्हाला मी दाखवतोच पुढं जुगाड कसा करायचा आणि तयार आपल्याला अशाप्रमाणे करायचं आहे. तर ह्याच्यात हे जे मणी आहेत, हे मणी असे मणी काय मिळालेले नाहीत, त्यामुळे त्यांनी ते असे ह्या टाईपचे मोठे मणी आणलेले आहेत. तर हे सूट होऊन जाणार आहेत आणि मणी पण तशा टाईपचा नव्हता, मग तर कस्टमरने ह्या टाईपचे घेऊन आलेले आहेत. आणि आता आपण सेम टू सेम असंच बनवणार आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही दोरा डबल केलेला आहे तुटू नये म्हणून, आणि दोरा पण चांगला ह्याचा आहे, असं तुटत वगैरे नाही आहे दोरा, आणि चांगल्या ह्याचाच पाहिजे, कसं आहे वड वगैरे बसते. हे असं पॅक करून घ्यायचं. ओके, हे एक्स्ट्रा झालेला दोरा थोडा कट करून टाकू. ओके, ह्याच्यासारखी कडी झाली सेम टू सेम. आता ह्या साईडनं बसवता तर येणार नाहीत, मणी बसवता येणार नाहीत, त्याच्यासाठी हे आपण जुगाड एक्स्ट्रा केलेलं आहे ताराचं. हे काय तुम्ही घरची घरी म्हणलं तरी करू शकता हे परत नंतरनं. हे आपले वायरमधले तार काढलेले, ती ह्याला सुई म्हणून ह्याचा वापर करायचा. आता ह्याचे होल बारीक असल्यामुळं आपल्याला ह्याचाच उपयोग करावा लागणार, तर एवढी बारीक सुई भेटणार नाही आपल्याला, एवढी बारीक सुई, त्यामुळे हे असं फिरवून घ्यायचं. हे असं फिरवून झाल्यानंतर ओकेमध्ये हे असा ह्याला बारीक कट मारून घ्यायचा. झाली सोय तयार. आता हे असे मणी गाठून घेऊ आपण. तर आधी आपल्याला हे बारीक काळे मणी गाठून घ्यायचे. आता याच्या इथं हा असा चांदीचा मणी आहे, पण ह्यात चांदीचे मणी कमी आहेत. इथं मध्ये टाकायला आणि इथं टाकायलाच हे मणी पुरत आहेत. तर हे साईडचे मणी आपण कॅन्सल केलेले आहेत, ह्यात मणीच नाहीत ते. तर हे एवढं तर झालेलं आहे, हे असं अशा प्रकारे झालेलं आहे. आता इथं आपल्याला चांदीचे मणी आणि काळे मोठे मणी लावून घ्यायचे. तर हे अशा प्रकारे झालेलं आहे. क्रिस्टलचे मोठे मणी, चांदीचे मणी टाकलेले आहेत आणि इथं काय आपल्याला मणी नाही आहे, तर कस्टमरकडून पडला असेल त्यामुळे इथं मणी नाही आहे. मग ह्या साईडला पण मणी नाही टाकायचा, इथं मध्येच मणी टाकायचे चांदीचे आणि असा दृष्टमणी, हा दृष्टमणी इथं टाकायचा. तर दाखवतोयच तुम्हाला मी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, एकदम महत्त्वाची वस्तू आहे. बऱ्यापैकी आता कसं आहे, फॅशनच आलेली ह्या वस्तूची. एक 90% मुली अँकलेट वापरतात, त्यामुळं तुम्ही ही बघाच फिक्स आणि घरी तुम्ही करू शकता हे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे दृष्टमण्यापर्यंत इथपर्यंत केलेलं आहे. आता इथं पुढं आपण दृष्टमणी आणि क्रिस्टलचे आणि चांदीचे मणी लावू पुढं. एक चांदीचा मणी, हा क्रिस्टलचा मोठ्या साईजचा मणी, हा दृष्टमणी. हा मणी असलेला चांगला असतं, हातात वापरतात, पायात वापरतात. असं झालेलं आहे एकदम बरोबर, जसंच तसं झालेलं आहे, फक्त दृष्टमणी चेंज आहे. हा पसरट आहे, हा गोल आहे. इथून पुढं बनवून घेऊ आपण. ही मणी बसवताना हे असं ही प्रॉब्लेम देत आहे. तर काय काय वेळेस असं किती जरी हे केलं तरी ती मणी तार बाहेर निघते, मणी बसत नाही. तर थोडासा असा अधूनमधून असा कट मारला की क्लिअर होतं. असं केल्यानंतर इझीमध्ये मणी लगेच बसून जातो. तर हे आता इकडं जसं आहे तसंच एक क्रिस्टलचा मोठा काळा मणी, एक चांदीचा मणी. होल बारीक असल्यामुळे बसायला प्रॉब्लेम देते.
आता हे स्वस्तात मस्त काम करून कस्टमर बी खुश. ओके, एवढ्यापर्यंत तर झालेलं आहे. आता इथं काळे क्रिस्टलचे मणी लावतो आणि ही साखळी आहे ती हे असे इथं जसे आहे इथं तशी ही साखळी इथं बांधतो. तयार झालं. ते गाठवून तर झालं आहे. हे तार काढून टाकतो. ह्याला ही साखळी अशी इथं गुंतवून घेतो पॅक करून. कसं याला 2-4 गाठी मारल्या ना पॅक राहते. हा एक्स्ट्रा राहिलेला दोरा कट मारतो. साखळी इथं कडी लावून घेतली. हे ॲडजस्टची कडी काय. आता हे आपलं नवीन आणि हे कस्टमरचं बनवलेलं. आता काय बदल वाटतं का बघा, एकदम ओकेमध्ये झालंय, खतरनाक झालेली वस्तू का जशाच तसं बनवलेलं आहे आपण. तर हे तर तयार झालेलंच आहे. आणि हे हा मणी आणि हे क्रिस्टलचे मणी हे गाठवणाऱ्यांपाशी नाहीतर मग स्टेशनरी दुकानात इझिली मिळून जातील. आता हे मणी पहिले जुने ह्याचे आहेत, त्यामुळे तुमचं वगैरे कोणाचं तुटले वगैरे तरी तुम्ही घरचे घरी हे करू शकता. तुम्हाला तर मी सगळी प्रोसेस सांगितलेलीच आहे. ओके, तर कसं काय वाटतंय? तर सांगायचं एवढंच की कस्टमरला ती वस्तू महाग पडत होती, तर हे कस्टमरचे ते मोडीचे पैसे एक 70-80 रुपये होत होते. आणि नंतर त्यांनी काळे मणी आणि ते क्रिस्टलचा मणी, दृष्ट मणी एक 20 ते 30 रुपयात आणलेले आणि दोरा ते एवढं कस्टमरने आणून दिलं तर त्यांचं हे अँकलेट तयार झालेलं आहे एवढ्यात. आणि दुसरं नवीन घ्यायचं म्हणलं तर त्यांना 500-700 रुपयापर्यंत बसत होतं. हे स्वस्त पडलं. हे आता आपण बनवलेलं आहे, सेम टू सेम झालेलं आहे. तर वस्तू तर तयार झालेली आहे. वस्तू कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि कमी खर्चात वस्तू बनवलेले, कस्टमर खुश होतच असतं. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ओके, बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.